हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना गुड मॉर्निंग.
व
सकाळच्या आठ वाजलेले आहेत. स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे, फक्त गुटं करायचं आहे आणि भात करायचा आहे, कारण गुट्याबरोबर ना भात गरम गरम छान लागतो, म्हणून भात आहे तो लावलेला नाही. चपात्या वगैरे करून घेतल्या, बाहेरचा ओटा वगैरे धुवून घेतलेला आहे, कारण मला मिरच्यासुद्धा सुकत टाकायच्या आहेत. म्हटलं दोन तीन दिवस मिरच्या चांगल्या सुकवाव्यात. दोन दिवस तर वाळवून झालेले आहेत, आज तिसरा दिवस आहे मिरच्याचा, तर सुकवून घेते चांगल्या. काल बाजारात गेली ना त्यावेळेला कोथिंबीरची पेंडी छान अशी मला दिसली, त्यामुळे मी घेऊन आलेली होती पंधरा रुपयाला. तर तीच पेंडी आहे ती कोथिंबीरची साफ करून ठेवली आणि राहिलेली जी पानं असतात ना हिरवी, ती पण वेस्ट जातात, त्यामुळे मी बाजूला काढून घेतली पानं पानं कोथिंबीरची. म्हणजे गुट्याचा मसाला जो वाटतो ना त्यामध्ये आपल्याला टाकायला होतील.
कोथिंबीर
कोथिंबीर आहे ती साफ करून घेतली, पण किचन ओट्यावरती ना सगळी माती पडलेली होती कोथिंबीरच्या बुडक्याची, त्यामुळे सगळा किचन आहे ते धुवून घेतला. किचन कसं सारखा क्लीन असला ना तर बरं वाटतं. मला तर सारखा किचन क्लीन लागतो, कारण आपण ना स्वयंपाक करत असला तर किचन क्लीन असल्यानंतर स्वयंपाक करायला छान वाटतं. तर इथं मी ना उडीद घेतलेला आहे अख्खं, चपाती झाल्या त्यावेळेलाच उडीद भाजून घेतलेलं होतं त्या तव्यामध्ये. आता उडीद आहे ते बारीक करून घेत्या, कारण गुटं तयार करायचं आहे त्यासाठी. गुटं ना हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये खावं, कारण गुटं खूप शरीरासाठी चांगलं असतं.
गुट्यासाठी आपण उडीद
तव्यावरती भाजतो त्यावेळेला जास्त भाजायचे नाही, फक्त गरम करून घ्यायचे आणि ते बारीक करून घ्यायचे. तर इथं बघू शकता मी बारीक करून घेतलेले आहेत उडीद. तर जास्त पण बारीक करायचं नाही, एकदम बारीक पीठ झालं पाहिजे असं करायचं नाही, बरगं बरगच पीठ ठेवायचं, म्हणजे गुटं छान लागतं.
तर आपण आता
गुट्यासाठी वाटण तयार करून घेऊ. इथं बघू शकता तुम्ही पाच सहा मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, एक इंच अद्रक आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेऊन ना याचं वाटण तयार करून घेऊ. तर तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये, तेल गरम झालेलं होतं आपलं. यामध्ये आता आपण जे वाटण केलेलं आहे ना ते टाकू.
जे आपण तेलामध्ये
तेलामध्ये वाटण टाकलेलं आहे ते चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं एक ते दीड मिनटं. तर आपलं वाटण आहे ते चांगलं तेलामध्ये ना परतवून घेऊ. आता मी मीठ टाकून घेते, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मला चार वाट्या गुटं करायचं आहे, तर त्यानुसार मी मीठ टाकलं. आता आपण मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकते, म्हणजे जे आपलं गुटं आहे ना ते छान लागतं त्यासाठी टाकलेलं आहे.
किंग मसाला
त्यानंतर एक चमचा शेंगदाण्याचं कूट.
जे आपण हे
हे मसाले तेलामध्ये टाकलेले आहेत, चांगले परतवून घेतले अर्धा मिनटं. आता यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे, तर मी आता पाणी ओतते यामध्ये. तर मला चार वाट्या गुट्टं करायचं होतं, त्यामुळे कमी पडलं असं वाटते, म्हणून मी आणि थोडं पाणी ओतते.
तर बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे गुट्याच्या आदनाला.
आता या गुट्याच्या
आदनाला पंधरा मिनटं चांगले मीडियम गॅस करून शिजून द्यायचं आहे. त्यानंतरच आपण जे उडीद बारीक केलेलं आहेत ना ते पीठ आहे ते गरगटायचं आहे यामध्ये. तर म्हटलं त्या आदान शिजेपर्यंत ना मी मिरच्या आहेत त्या सुकायला बाहेर टाकते. तर मिरच्या मी वरतीच ठेवलेल्या होत्या वाशीवरून आणल्यानंतर, कारण खाली ठेवायला जागाच नाही म्हणून वरच्या हॉलमध्ये ठेवलेल्या होत्या. तर बाहेर कागद वगैरे हातरलेला आहे, म्हटलं ऊन आलेलं आहे तोपर्यंत मिरच्या चांगल्या सुकून जातील, वाळतील, कडक होतील म्हणून ना हा कागद बघा हातरलेला आहे कट्ट्यावरती. कट्टा सकाळीच ना धुवून घेतलेला होता स्वच्छ पाण्याने. तर पाच सहा प्रकारच्या मिरच्या मी वाशीवरून घेऊन आलेल्या आहे. बघू शकता इथं तुम्ही छान अशा मिरच्या ना मला मिळालेल्या आहेत, भेटलेल्या आहेत. ज्या दुकानामध्ये मी खरेदी करते ना मिरच्या त्या दुकानामध्ये माल ना एकदम प्युअर भेटतो आणि चांगला माल असतो मिरचीचा, त्यामुळे मी तिथंच दरवर्षी घेते.
तर बघू शकता
तुम्ही लवंगी मिरची आहे पण तिचा कलर किती लाल आहे, डोळ्यावरती उडून दिसतोय एवढा ना लाल कलर आहे. खूप मस्त असा मसाला तयार होतो. तर लवंगी मिरची मी तीन किलो आणलेले.
आता तुम्हाला मी
काश्मीरी मिरची दाखवते ताईनो, किती सुंदर कलर आहे काश्मीरी मिरचीला. तर एकदम ना लाल कलर असा काश्मीरी मिरचीला कलर आहे. आणि जो माल त्या दुकानामध्ये घेते घेते ना मी एकदम फ्रेश माल असतो, नवीन माल आलेला असतो. तर छान असा ना कलर आलेला आहे आणि छान स्वस्तामध्ये भेटलेल्या आहेत मला मिरच्या, कारण होळी झाल्याच्या नंतर ना महाग भेटतात, त्यामुळे मी मार्च महिन्यात घेतल्या. आणि कुणाला ऑर्डर करायची असेल ना मसाल्याची तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा ताईनो. पाच ते सहा प्रकारना मिरच्याचे घेऊन आपण मसाले तयार करतो. तर गेल्या वर्षीसुद्धा भरपूर ऑर्डर आलेल्या होत्या मला, त्या पूर्ण केल्या मी आणि खूप ताईंना ना माझा मसाला आवडला. धना पावडर, हळद, त्यानंतर काळा मसाला, आगरी मसाला, घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला, हा सर्व प्रकारचा मसाला आहे ना इथं माझ्या चॅनेलवरती तुम्हाला भेटून जाईल. मला कमेंट करा तुम्हाला जर मसाला हवा असेल तर. तर सर्व मिरच्या आहेत त्या मी सुकत टाकल्या आणि त्यानंतर गुट्याचं जे पीठ होतं ना त्या आदनाला चांगली खळखळून उळ उकळी आलेली होती. पंधरा मिनटं माझी बाहेरच गेली, तोपर्यंत आपलं गुट्याचं आदान छान असं शिजलेलं होतं.
आता आपण मिक्सर
मिक्सरला जे उडदाचं पीठ बारीक करून घेतले ते यामध्ये ना गरगटून घेऊ. तर पिठल्यासारखंच गरगटायचं, जसं आपण पिठलं गरगटतो ना तसंच गुट्याचं पीठ आहे ते या आदनामध्ये गरगटून घ्यायचं, कारण गुठळ्या होतात त्यामुळे चमच्याने एका हलवायचं आणि एका चमच्याने ना पीठ सोडायचं, म्हणजे गुठळी होत नाही. तर बघू शकता किती छान असा ना कलर आलेला आहे गुट्याला ना असाच कलर येतो.
तर आपल्या घरामध्ये
मध्ये कसं असतं, ह्याला ही भाजी नको त्याला ती भाजी नको, तर ही भाजी आहे ना म्हणजेच गुटं रेसिपी आहे. ही भाजी न खाणारा व्यक्तीसुद्धा खाईल एवढी छान ना ही भाजी लागते आणि गुटं लागतं. तुम्ही एकदा खरंच गुटं तयार करून बघा आणि त्याच्याबरोबर ना तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाऊन बघा, खूप छान लागतं गुटं.
गुट्याचं पीठ गरगटल्यापासून
पासून दोन ते तीन मिनटं गुटं शिजून द्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून त्याच्यावरती प्लेट ठेवली. आता मी भात लावत्या, कारण भातसुद्धा लावला नव्हता मी, कारण गुट्याबरोबर भातसुद्धा छान लागतो गरम गरम, म्हणून भात लावायचा मागं ठेवलेला होता. आता कुकरमध्ये भात लावला आणि त्यानंतर गॅस चालू करून कुकर आहे तो शेगडीवरती ठेवते.
आता कुकरच्या पाच ते सात
शिट्ट्या होईपर्यंत मी हॉलमध्ये जाऊन मिरच्या साफ करून घेते.
उन्हात टाकलेल्या आहेत मिरच्या, त्या थोड्या थोड्या पाटीतून आणून ना साफ करून घेते, म्हणजे मला लवकर उरकतील, नाहीतर दोन ते तीन तास माझे जातील या मिरच्यामध्ये. आता तर घरातलं सगळं काम झालेलं होतं, साडे अकरा वाजलेल्या होत्या सकाळच्या. म्हटलं आता मिरच्या साफ करायला घ्यायच्या, कारण उद्या परवा ना मिरची कुठून आणायची आहे, ऑर्डर आहे ती पूर्ण करायची आहे. तर चला आता मिरच्या सगळ्यांना साफ करून घेऊन मग उन्हात टाकते. जसजशा मिरच्या होतील साफ करायच्या तशा उन्हात टाकते आणि बाहेरच्या आणून आणि साफ करते.
तर मी
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मसाला कसा तयार करते ते प्रमाणबद्ध सगळं सांगणार आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्ही कंटिन्यू करा. तर ताईनो तुम्ही घरच्या घरी छान असा मसाला तयार करू शकता. आणि काही ताई जॉबला जातात त्यामुळे त्यांना टाईम भेटत नाही किंवा वेळ भेटत नाही कामाच्या अभावी मसाला तयार करण्यासाठी. तर त्यांनी ना ऑर्डर करायची असेल तर मला नक्कीच कमेंट करा की तुम्हाला मसाला पाहिजे म्हणून, मी नक्कीच तुमची ऑर्डर आहे ती पूर्ण करीन ताईनो. आणि आपला मसाला ना एवढा छान आणि टेस्टी असतो आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेला असतो ताईनो. असे म्हणजे स्वच्छता वगैरे सगळी सांभाळली जाते.
मसाला तयार
करताना सुद्धा ताईनो खूप सारी काळजी घेतली जाते. तुमच्यासमोरच मी इथं मिरच्या साफ करते, तर किती स्वच्छता आहे बघू शकता तुम्ही. आणि आपला जो माल आणतो ना आपण वाशीवरून, एकदम छान क्वालिटीचा माल आहे. तुम्हाला मिरच्या दाखवल्या मी, किती छान अशा मिरच्या आहेत. जरी साफ केलेल्या नव्हत्या तरीसुद्धा एकदम स्वच्छ अशा मिरच्या होत्या. आता फक्त मी देठ काढत्या.
मी आता
सगळ्या मिरच्या आहेत ना तुमच्यासोबत बोलत बोलत साफ करून घेते. तर पाटीनं आणते छोट्या छोट्या आणि उन्हात टाकते, म्हणजे जास्त पण आणल्या तर कसं ऊन लागत नाही मिरच्यांना जास्त. थोड्या थोड्या आणल्या की बाहेर आहेत त्या उन्हात राहतात आणि लगेच साफ केल्या की बाहेर नेऊन उन्हात टाकत्या, म्हणजे काय होतं सुकून पण जातात आणि इकडं काम पण माझं होतंय देठ काढायचं, त्यामुळे देठ काढून घेते आणि उन्हात पण ठेवलेलं आहे, त्याच्यावरती लक्ष पण ठेवते. म्हणजे दारापाशीच बसलेले आहे कारण लक्ष ठेवायला लागते. ओटा उंच आहे.
थोड्या वेळापूर्वी
तुम्ही बघितलं मी चौकटीतून हात बाहेर केलेला होता आणि हातामध्ये तांदूळ घेतलेले होते, चेक करीत होते कसे आहेत ते. वाडा कोलम तांदूळ होता, मस्त असा होता. तर एक भावना टेम्पो भरून तांदूळ घेऊन आलेले आहेत वाडा कोलम. तर छान असे तांदूळ होते, घ्यावं वाटत होतं, पण मी वाशीला गेले त्यावेळेलाच दहा किलो तांदूळ आणलेले आहेत वाडा कोलमच, म्हणून काय आता घेणार नाही. तर चला तुमच्यासोबत बोलता बोलता मिरच्यासुद्धा माझ्या साफ करून झालेल्या आहेत. तीन तास लागले मला मिरच्या साफ करायला. तर आता तुम्हाला मी देठसुद्धा दाखवते मिरच्याचं. तर बघू शकता कितीतरी देठ निघालेले आहेत आणि खराब मिरच्या आहेत ना त्यासुद्धा मी बाजूला काढलेल्या आहेत. तर इथं बघू शकता एवढे देठ निघालेले आहेत सगळ्या मिरच्यांचे. पाच किलो मिरच्याचे पावणा किलो देठ असतील. तर हे देठ आहे ते बाहेरच्या खिडकीत ठेवते, कारण घरामध्ये ठेवलं तर ठसकल सगळं घर, त्यासाठी बाहेर ठेवलं आणि आता दरवाजा लावून आतमध्ये जाते.
आता
दुपारच्या चार वाजलेले आहेत बघा. सकाळी साडे अकरा वाजता मिरच्या साफ करायला बसलेली होती. चार वाजता उठून जेवण केलं आणि लसूण घेतलेलं आहे सोलायला. तर उद्या मला मिरची कुटायची आहे, त्यामुळे उद्या काय मला टाईम भेटणार नाही लसूण सोलायला. लसूण सोलायला पण मला टाईम जाणार आहे, एक ते दीड तास लागेल, कारण तीन किलो लसूण आहे.
त्यासाठी खूप उशीर लागतो. तर बघू शकता आता मी कळ्या आहेत ना फोडून घेते आणि त्यानंतरच मग सोलून घेणार आहे. सगळ्या कळ्या आहेत त्या व्हिडिओ ताईनो मी इथंच संपवते.
तर व्हिडिओ.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभ दुपार.